तुळजाभवानी देवीची धाकटी बहीण म्हणून प्रसिद्ध असलेल्या येरमाळा येथील आई येडेश्वरी देवीची चैत्र पौर्णिमा यात्रा 23 ते 28 एप्रिल दरम्यान होत असून चुना वेचण्याचा मुख्य कार्यक्रम बुधवार दिनांक 24 एप्रिल रोजी होणार आहे. या कार्यक्रमासाठी दरवर्षी 12 लाखांच्या वर भाविक दाखल होतात. त्या अनुषंगाने भाविकांची गैरसोय होऊ नये, कायदा सुव्यवस्था व भाविकांच्या सुरक्षेसाठी पोलीस प्रशासनाने पाहणी केली असून यात्रा काळात 23 ते 28 एप्रिल दरम्यान येरमाळ्यातून जाणाऱ्या जड वाहनांना बंदी करण्यात आली आहे. अवजड वाहनांना बाह्यवळण वाहतूक व्यवस्था केली आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी शुक्रवारी 19 एप्रिल रोजी आदेश देऊन वाहतुकीतील बदल व यात्रा बसस्थानक, यात्रा शेडचे नकाशे प्रकाशित केले. चुना वेचण्याच्या कार्यक्रमासाठी राज्यभरातून, बाहेर राज्यातून लाखोंच्या वर भाविक येतात. यात्रेत कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी जिल्हा प्रशासनाच्या सर्व विभागांवर ताण पडतो. यात्रा सुरळीत पार पाडण्यासाठी विविध विभागांनी तयारी केली असून जिल्हा प्रशासन सज्ज झाले आहे. यात्रा काळात भाविकांच्या आरोग्यासाठी जिल्हा आरोग्य विभागाकडून मंदिर परिसरात एक, तर आमराई परिसरात एक, आरोग्य केंद्रात एक आरोग्य बूथ, तर वैद्यकीय अधिकारी 19, पर्यवेक्षक 10, आरोग्य सेवक 20, सेविका 10, परिचर 10, अतिरिक्त कर्मचारी रुजू झाल्याचे डॉक्टर सचिन तेलप यांनी सांगितले. येडेश्वरी यात्रेला येणाऱ्या भाविकांसाठी परिवहन विभागाकडून यात्रा स्पेशल म्हणून धाराशिव सोलापूर विभागाच्या 200 तर लातूर बीडच्या विभागाच्या 150 बसची व्यवस्था करण्यात आली आहे. यात्रा काळात बीड विभागाची यात्रा शेड बीजगुणन केंद्राच्या बाजूला बीड रोडवर, लातूर सोलापूर उस्मानाबाद विभागाचे BSNL उपकेंद्राजवळ, तर बार्शी करमाळा परांडा आगाराच्या बसेससाठी मुंबई पुणे कोल्हापूर पंढरपूरकडे जाणाऱ्या भाविकांसाठी बार्शी रोडवरील महावितरण केंद्राच्या शेजारी करण्यात आल्याचे वाहतूक नियंत्रक उमाकांत गायकवाड यांनी सांगितले.